निघालो
तुम्हाला किती काकड्या? एकच का? नक्की
ए, काय पन्नास पंचेचाळीस.
सत्तर रुपये काकडी.
ए, काय केलं?
ए अरे थांब जरा, रुक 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 रुक. सात काकड़ी अलग रख, सात इधर, सात की सात.
हो, सात है.
ये पांच गाड़ी में दो निकाल उसमें से निकाल दो. इधर खाली खाली क्या
ए,
हे मला ठेवली का?
दो डाल गाड़ी में वापिस.
मला ठेवली का?
इधर दे, ऊपर दे, ऊपर दे, ऊपर दे, ऊपर दे.
दोन मागे.
भाव काय आम्हाला कळू द्या तरी आम्ही.
चाळीस कोणाला ठेवल्या तर द्या.
चार पाच छह सात, आरपीला सात.
आरपी का सात कर दिया उधर.
आणि याला दोन ठेव, त्या मिनिटला दोन ठेव.
कोणाला त्या बघा.
दो दोन दोन ला
हे वय वड विनोद बाजूला जरा पटापटा वडा.
पाच झाले नाही का फाटू करना हो.
ही मिरची लगा चल.
इथं इथं खाली येऊ दे मागे.
चला.
क्या था गेले. हे भेंड्या दोन आहे बघ, भावांच्या भावांच्या दोन.
मिरची दे दे ले मिरची. ये ले ये ले ये ये उधर ले.
हे बरे, हे भेंडी जाऊन चल त्याला ठेव.
वड वड
ते ठेवले त्याला. हे धर
ए सायला हो सायला.
टमाटर लगा नो. हे अलगडे
एवढं मागे.
थांबा थांबा थांबा.
गोब्या नाही का पंचायत?
मोबाईल येतात ते संख्याची गाडी आहे, संख्याला फोन करून ठेवा. तो पळाल इकडे तिकडे.
हो हो चला.
एवढंच आहे.
करायला लाव मागे मागे.
माल कुठे तुझा? हे झालं ना सगळं तुला?
साठ रुपये बरं का, कमी नको देऊ.
हा फ्लावरी काय, फ्लावरी काय, फ्लावरी काय,
गेलं गेलं गेले.
दे दिया दे दिया दे दिया.
फ्लावरी
लावणी
एक कारला घे ना मला.
अरे गेली. हे तर चल आवर, फ्लावर तुम्हाला ठेवायची. ठेवा बस पटकन उचला जरा पटापट.
साकडे चाळीस याला.
ए, त्या सहा सात काकड्या घेऊन टाक ना.
ठेवले ठेवले
ठेवल्या ठेवल्या सात ठेवल्यात.
तुम्हारा साथ उधर ही है, ऊपर ही डाला साथ.
खाली.
हो फ्लावर बघा कोणती आवडते का काढून.
एक एक पीछे.
बघा जी पटल ते ठेवा.
कोणचे?
ठेवल्यात ना.
अरे कोणचे रोजचे वालेच आहे ना.
ते दोन भाऊ आहेत, दोघांच्या सेम काकड्या दिवसात. काल जी आहे ती आज दुसऱ्या भावाची आहे. बबलू आवर
ए सायला बाबू.
समो टेबल लावला का? काटा काटा आण ना इकडं.
हे गार्डन ले का?
हे बांध ना त्याला, धर ना ही दोरी आणि हे बांध त्याला. चालू आहे बरं का व्हिडिओ चालू आहे.
ये किसका है?
पंचेचाळीस पंचेचाळीस सगळे पंचेचाळीस. हे गणेश झालं का? गाडी कुठं काढ? काकडी चाळीस एकेचाळीस. हे आता इथं काय लावली म्हणायला?
हा
तुला गाडी बरं इकडे काय लावली?
ये गाड़ी कुठे हो?
हा, घे, कुठे गाडी?
ये गाड़ी कुठे?
ए गाडी काढ गणेश.
एक बोलो.
ए चल, ए काटाले चल खाली काटाले.
टमाटर किसका है? उसी का है क्या?
फ्लावर पिल्ले रे, पिल्ले फ्लावर.
ए काटा चालू कर. काय टमाटर चाळीस रुपये.
ए चमुचल
टाकून नाही ना.
कर कर कर, चालू कर. झालं मावशी का? दोन मिनिट थांबा. ठेव काट्यावर. हे काय दिली?
पंचेचाळीस.
नवीन पेन कशाला आणला?
टमाटर खाली है. दो डाला, दो बचे, दो डाला था सबसे गाड़ी आते.
चवळी पंचेचाळीस, चवळी पंचेचाळीस रे.
चलो इक्कीस किलो
हा कितना है वो? सुन बबलू, काटा इधर ले.
काटा इधर रहने दो ना, इधर डालेंगे, इधर से उधर डालेंगे.
किधर? चमिया थोडा
इनका कल कोतरे का पहले करो.
रशीने बांधायचं आणि कसं बांधायचं?
पलटी मार.
हे बघ इथं बांध असं. तू बांध इकडून ये. लवकर लवकर चल.
बात
धर ना ते शर्ट बोंबलन माझ्या इकडं नाही ना.
फ्लावर पस्तीस, फ्लावर
हो, एक पीस घ्यायला.
मावशी इकडे चला.
पस्तीस. बोल काय करू?
एक हजार वीस रुपये द्या मला चवळीचे. एक हजार वीस.
खाली खाली घे.
एक आकडी कुणाची आहे?
याची पार्टी कधी आहे?
तेवीस किलो.
किलो कोतरे
एक हजार रुपये तो नाही रे. पकड ना, कुठे गेला? एक हजार वीस.
ते पैसे घ्या.
हा तोत्रे झालं का?
तात्या याने बांधलं त्या बापाला नाही का दोन आड द्यायला लागेल.
हे टमाटर बबलू कॅरेट काटा इधर लेना. अरे अरे
काटा होने दो ना, कल लिखते रहो.
हा ठीक आहे, चलो
आली एक वर एक.
लगेच होईल. थोडा वेळ थांब. तुला झालं सगळे टाक बरोबर? जा जा, मी करतो.
डायरेक्ट घेत घेऊन आले.
बाकीचं घेऊन ये. अरे ते महिना झाला आणून. ते कुणाला टोमॅटो?
बांधाय माणसं नव्हती फक्त, बाकी काय.
बांध.
नागेश, ए नागेश.
भाव काय कोणाला आहे ती?
बारा बारा
खाली घे खाली तात्या, खाली घे.
कोणाला आहे? इथं खाली पैसे दे इकडे.
हा
बावीस बारा दोनशे नव्वद रुपये द्या चला.
दुसरं घे एक.
नागेशच का वक्कल?
नाही नाही, लाल शर्टवाला बघ.
अ लाल शर्टवाला कोण फौजी?
हा फौजी.
आता कंपनी कामाला जाते.
योग्यवाला
हा जाऊ दे.
त्याचा काय भाव आहे?
योग्यवाला
नको बारा थांब, होतो नको, होतो नको, थांब.
भाव काय त्याचा? तेवीस बारा सहाशे रुपये द्या दोन्ही मिळून.
समजायची एकदम करा
तुम्हाला काय काय आहे?
ए अजून घे ना.
ते पण टमाटे आहेत ना,
हा बोला.
हा गुलाब शिंदे घे.
सिस्टीम आहे रे.
तिकडे तिकडे लाव, तिकडे लाव.
त्याची कॅरेट कॅरेट मायनस करा बरं.
सगळं कॅरेट मायनस करायलाच आम्ही.
हा कॅरेट.
पाटोळे मध्ये आलेत ना पिक्चर
गुलाब शिंदे घे.
हा गुलाब शिंदे
चालायचा बाजूला.
हा तीन कॅरेट टमाटा.
तीन टोमॅटो
पंच्याहत्तर किलोचं मायनस कर.
पंच्याहत्तर मधले वजा करायचे. तीन आहेत ना?
हा
सत्तर राहिला. बोला पुढं.
हिशोबाचा बादशाह हनुमंत शेठ
ते तीस रुपये,
हा
पाटोळे.
तीस रुपये.
सात त्रिक एकवीस, दोन हजार सात त्रिक एक सात किलो तीस रुपये.
नाच करते काय यायलाच
दोन टायर
बावीसशे सत्तर.
लागतंय.
दोन टायरांवरती पिकअप चालवणार.
हा हा नागेश किती आहे
हा.
दहा दहा कॅरेट आहेत.
टोमॅटो? दहा टोमॅटो.
दोनशे एकवीस मधून मायनस कर.
दोनशे एकवीस, दहा आहेत ना, म्हणजे पंधरा किलो गेला बरोबर.
वडा त्याला, वडा वडा. कुठं कुठं झाला म्हणा भाडकाव इकडे.
दोनशे सहा किलो भाव
वीस रुपये
मार्केट में
दोनशे सहा किलो तीस रुपये, सहा हजार सहाशे ऐंशी.
यांना.
हा एवढं बरोबर. दहा आणि तीन तेरा, चौदा पंधरा कॅरेट बरोबर.
नको फिरू.
नऊ हजार पाचशे पन्नास रुपये द्या मला.
बाया दाखव.
नऊ हजार पाचशे पन्नास. दिसतंय का नीट? टाइमपास करू नका रे तुम्ही.
नाही नाही चालू आहे.
हा लगेच लगेच बबलो हो गया काटा इधरला.
काट्या बसलो, काट्या बसलो.
काटा दे, वाकड नाही ना.
हे कोणाला ठेवलंय
आता बबलू आणलाय का?
हे नाही कोणाला ठेवले.
बबलू काम काटा झालं बाय बोल.
बबलू? एक एक काटा करते.
चला भिंडी पहला नंबर.
चवळ्या पंचेचाळीस. ओ भेंड्या काय
भेंड्या पंच्याहत्तर, भेंड्या पंच्याहत्तर कमी नाही.
दोन्ही ठेवला का?
दोनों है.
हे वाकड नाही होता रे.
भेंडी भाव पंच्याहत्तर रुपये.
काय पंच्याहत्तर रुपये भेंड्या कमी नाही.
सुरा कर बाळा.
नाही.
हो गया क्या?
हो का?
टमाटर पस्तीस, टमाटर पस्तीस,
कोणला?
दूसरा भिंडी
तो बी नाही बरोबर आला.
दुसरा भेंडी नऊ किलो.
काकडे गेल्या.
नौ किलो.
ए फ्लावर पस्तीस,
दो मिनट दो मिनट काटा होने दो. दूसरा मिर्ची.
स्कॅनर बाळा, सीटा मागा स्कॅनर आहे बघ त्याला.
ए मिर्ची ओ मिर्ची ओ सेठ.
सीटा मागा स्कॅनर आहे. हो मिरचीचा बाजार काय करायचा आहे
ए मिर्ची ओ ओ सेठ मिर्ची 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 भाव
मावशी? सगळं सांगतो मला. नऊ हजार पाचशे पन्नास रुपये द्या.
चाळीस, चाळीस.
हा ठीक आहे. दहा किलो चाळीस.
वांगे साठ रुपये, काकडे चाळीस रुपये, चवळे पंचेचाळीस.
एक.
जवळ्या पंचेचाळीस गेल्यात.
हे ठेवून
दोन एक बंडल त्यातून काढून घ्या, वजन पूर्ण करा.
चलो पंद्रह किलो.
बबली रुक ना, व्हिडिओ लाईन दे. मावशी करून देतो. चवळी भाव पंचेचाळीस रुपये.
ए आचे का?
दा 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 निकाला पुर्जी वही में डाला.
हा चालेल ना? हा होत आहे का बघा त्याच्यावर. हो गया, जाने दो. चलो एक चवळी
काकड़ी दोन
काकडी. हा
दुसरा बघ काय लपडी घालतो. दुसरा आहे ना.
हा एक आहे बत्तीस, बत्तीस तीन गेला एकोणतीस किलो.
उनतीस किलो.
काकडी भाव चाळीस, चाळीस रुपये किलो काकडी. हा करेला.
करेला है
ओ कारली काय गेल्यात?
काय कारलं साठ रुपये.
कारली
तेरह किलो.
गिरो घुमा, उसका वजन किसे देखने का?
तेरह किलो.
चिव कारला भाव साठ रुपये, साठ रुपये किलो चिव कारला.
कॅमेऱ्या पुढे तू येतोय मी बाजूला.
तेरा किलो ना रे?
हाँ
सीट झूम करतो
हे झालं का सगळं? हे बघ इकडे नका रे, टाइमपास नका रे करू तुम्ही राव, म्हणून तुम्हाला आणत नाही मी.
नियोजनाच्या वाद घ्या.
ए बबलू, त्या गाडीतून चार पाच कोबे आणजा, जा दोन तीन कोबे आण, दोन
हाँ हाँ
त्याला म्हणा दे वडून आण डायरेक्ट.
तरी आणजा म्हणा. दोन द्यायला सांगितलं म्हणा, दोन एक त्या गाडीत दोन कोबे दे म्हणा.
बबलू काय
<laughs>
माझे वाकडं व्हायचं नाही का?
नाही नाही, तो मोनोपॉड आहे, सरळ असतो. दोन्ही भेंड्यांचे सतराशे दिले त्याच्याबरोबर. चारशे तीस, सातशे तीस, बाराशे पन्नास आणि आठशे चाळीस, चार नऊशे पन्नास,
पंचेचाळीस रुपये.
चार नऊशे पन्नास.
नको, आपलं नको रेकॉर्डिंग करू, चाळीस रुपये मी घेणार.
काय झालं ताई तुमचं? येत आहेत का?
मोकर काय शेतकरी तिकडे मोकळ्या
त्याच्या ह्याला लिमिट आहे मला, त्याच्यावर होईल का बघा बरं.
काकडीचं हे आलंय.
चार नऊशे पन्नास. ओ पैसे नाही आले तुमचे.
हे याला रिप्लाय द्यायचाय काकडीचा, सांग ना इथं कुठं द्यायचंय?
काय काय म्हणते, तोंडाने बोलायचं ना. काकडीचे भाव चाळीस रुपये झाले असं सांगायचं तोंडाने.
हा, काकडी भाव चाळीस रुपये, अडतीस चाळीस.
हम्म
चॉपर काकडी चाळीस रुपये.
काकडी चाळीस रुपये भाव आहे. तोंडाने ऐकू जाते ना, रिप्लाय टाईप करून नाही द्यायचा, तोंडी सांगायचं. किसका किसका है वो? ठीक है, ले घ्या काटा इकडे घ्या परत आपला.
हे कोण आहे रे?
तुम्ही काटा घे रे मै.
दसराच आहे का?
हा हा, हे फ्लावर नाही घेतले. ओय फ्लावर नाही,
तीन कॅरेट घ्या ना तर बत्तीस होईल.
आमची घरची होती.
हा तीन घ्या, सगळे घ्या.
आपलं आहे का?
बत्तीस होतील.
पंचेचाळीस. हा टोमॅटो चाळीस.
एकोणीस पंचेचाळीस, एकोणीस किलो पंचेचाळीस.
मी नाही
टमाटर कितना बोल रहा है?
ताब्यात घ्या.
हा चाळीस रुपये.
टमाटर
हो, मनोज बोंबले नाव आहे.
ए टोमॅटो चाळीस आहे.
हा हा, टोमॅटो चाळीस कमी होतील.
टोमॅटो चाळीस आहे ना?
शेटला विचारा टोमॅटो.
ए पंच्याहत्तर कर, जाऊ दे.
चवळी भाव काय?
टमाटा वीस रुपये.
मॅडम
हा, बस बस, दो एक नीचे रख, एक नीचे.
एकच का तुम्हाला?
दो चाहिए.
थोरात काकडी एकच आहे का?
ए कुबी कुबी ठेवू का? एक एक कुबी तुझ्यासाठी मागवली.
नौ सौ कितना बोला?
नऊशे तीस.
एकच आहे,
तीस छुट्टा, सभी छुट्टा, नौ सौ तीस ही छुट्टा
आतापर्यंत नव्हती आली तर बॅगेत एकच आहे का?
एकच आहे.
छुट्टा है ही नहीं पैसे.
काय होईल ते तुझी ते आणि जर पेमेंट करून जा.
देतो ना आता ते बरं झालं.
बबली बबली किधर गया? फरशी काय भाव आणली?
वाया नाही पाहिजे.
पंच्याहत्तर.
वाया क्या वाया.
तुकडा फरशी भाव पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये किलो तुकडा फरशी.
हाँ ना,
पंच्याहत्तर सतरा.
काय कुबी गेली का? हे त्याला काटा कर, ते दे मी.
पाँच सौ रुपया दे दो.
ये लो, नौ सौ आगे तीस दे दो.
ए काटा कर ना कोबी.
किती आहे? सतरा पंच्याहत्तर, तेराशे ऐंशी. येत नाहीत. ठीक आहे, दूसरा क्यू आर कोड.
दस रुपया छुटा दो मेरे.
अरे तो काटा बबली, काटा इधर लेना तू खुले में.
हाँ ले लिया. हेलो, इधर इधर ही लेना तेरा.
हटा, इधर लेने का बोल, इधर से काटा हो जाएगा. मैं इधर रुकूंगा, सामने से आओगे तो.
अरे बबलू उधर पीछे रख उधर.
दस भी छुट्टा नहीं है, आप थोड़ी देर बाद आओ, मैं दे दूँ दे दूंगा आपको वापस दूंगा, थोड़ी देर बाद आओ.
बोला. ए बबलू ये गाड़ी खाली करो, मिर्ची ले लो.
ओ फरशी वाले शेतकरी भोपळे.
एकवीस किलो घे.
हा घे खाली. कोणाला यायचं?
बघू दे मला, वजन बघू दे, डोळा मारून गेले. ये वीस किलो चायला लगेच.
मोबाईल बघा ना आपला.
माहीत डोळा मारून
म्हणून सांगितलं.
नाही नाही अहो क्यूआर होत नाही.
महादू मळीच मार रे बाबा.
ए तोय म्हणून एकवीस किलो सांगितले होते.
पंचेचाळीस
सनी बोल ना.
काय डोळा मारतो मारा.
पंचेचाळीस बाजार भाव.
हॅलो, मार्केटला आहे
डोळा मारला महादू लगेच ओळखलं मी.
जाफर तेराशे ऐंशी आले.
बोरकरच्या गाडी. तू कुठे आहे?
मावशी इथं पैसे येतात तुमचे का नाही येते?
वरती कुठं?
त्याच्यावर नाही येते पैसे.
हा ठीक आहे, मी दुसरा क्यूआर देतो तुम्हाला.
हा तू कुठे आहे?
काय करू बोल.
तीन जवळ आला ना तुझ्या
कोण्या दिसत होतो तुला?
ए काटकर, ए बबलू,
लोडच व्हाय ना ते. हा झालं. पब्लिक चल
नाही नाही नाही, खराब कसं निघत? अरे ते कसं
बघून घ्या ताई. कैलास फ्लावर काय केला? फ्लावर पस्तीस, अठ्ठावीस पस्तीस.
फ्लावर भाव पस्तीस रुपये.
मावशी घ्या खाली चला.
होय होय सायला सायला मिरची आ गया, मिरची आ
एक हजार साठ रुपये द्या.
हो, मोबाईल घेऊन जाईल.
कसं नेईल काम कसं होईल त्याशिवाय? एक हजार साठ घ्या त्याला.
गया. चला होय
जास्त उंच होतंय का? खाली दाब बरं. थांब, थांब, थांब. सोड सोड,
त्याच्यातून दबतंय का?
ए फ्लावर काटा करने का है. अरे भाऊ इधर काटा करने का है. ए काटा हो गया क्या?
खाली गेला पाहिजे. थोडा ढिल्ला कर, रशी ढिल्ली करून टाकल.
ए काटा हो गया क्या?
या कोबी नाही काटो आहे, तू जल्दी मत कर, बार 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 ऐसे करताय.
नहीं हुआ यार.
काटा कर. हे कोणाला आहे?
अरे वो अरे नहीं हुआ रे.
आरगडे काय घेतलं मध्ये? हा चल, नऊ किलो कारला.
कॅमेराच येत नाही त्यांचं उजेडात.
नीचे उधर ना, उधर उधर दो मिनट, ये काटा नहीं भाई.
ए थांब ना, ए
अरे वो बोल रहा है वो
अरे वो बोल रहा है उसका दो ही डाक था.
चौवालीस किलो
जान दे चल.
हे घ्या, हेच आहे ना? कुठं गेलं
चौवालीस थोरात एक कोबी.
रे? कोबी घ्या, चाळीस रुपये पडले.
दिसत नाही ना.
तेवीस किलो.
हा जाऊ दे चल. आरगड्याचे दोन डाक काढायचे. कारली नाही संपली मावशी.
काकडी
काकड्या गेल्या त्या पण संपल्या. होते खाली.
सनी कुठे आहे सनी?
ते कसं लागलंय, काय झालं प्रॉब्लेम त्याच्यात?
तुम्ही व्यवस्थित माफ करा, मी बांधतो.
हे दांडकं लाव. हा
एवढं
ओके बस जाऊ दे. सरस फासा टाकायचा डायरेक्ट. काय शेतकरी लोक आहे तुम्ही राव,
खाली घे, खाली घ्यायचंय आप्पा, डबल बांधलं पाहिजे, वाकड होईन ते.
काही होत नाही. उलट वाकडं होऊ दे म्हणजे ना असं दाखवायला होईल. साईडने ह्या बाजूने बांध, ह्या बाजूला घे आणि एकाच पॉइंटला घे, एकाच पॉइंटला घे. इथं इथं एकाच ठिकाणी घे सरस फासा. एक हजार साठ रुपये द्या ताई. वरती एकाच जागेवर सरस फासा घे बस. दे सोडून, कुठं जात नाही ते. साठ नाही मावशी, पूर्ण पैसे द्या ना.
चार पन्नास काय
दहा रुपये सुटायला काय?
दहा रुपये
दहा रुपये नाही सोडत त्यांना, विचारा दहा रुपये सोडायचे का?
अरे बरोबर आहे हो, खालीवर होतोय मी.
हा तेच म्हण.
पन्नास दिले ते दहा रुपये.
एक हजार पन्नास दिले.
कशाला सोडायचे, कशाला सोडायचे?
काय झालं? पैसे पाठवले काय त्याच्यात काय बोलायचंय?
ए बबलू,
अरे पण कशाला सोडायचे दहा रुपये?
समय खालीवर होतोय आता.
वो कुठे गेले ते पलटी मार रहा है.
होय बघा.
हा
द्या आता.
कशाला नऊ हजार पाचशे पन्नास सांगितले तुम्ही, दहा दहा कशाला केले? काय मावशी,
तुम्ही म्हणले नऊ हजार काय काय दिले.
अरे पैसे आलेत पण गेलेत कुठं? दहा हजार आले, तेराशे ऐंशी आले. हिस्ट्री दाखवा ना.
तुमची हिस्ट्री दाखवा ना, आमच्याकडे आलेली आहेत ना.
कोणते ह्या क्यू आर वरची
नेट चालू आहे का आपलं?
चालू आहे.
स्क्रीनशॉट टाकला तुम्हाला.
वायफाय.
हे बघा.
अरे ठीक आहे, तुम्ही दहा केले. अमोल नाव आहे का?
हा, अमोल मांजरे.
नऊ हजार पाचशे पन्नास वजा दहा हजार. मला पन्नास द्या ना, मी पाचशे देतो तुम्हाला.
हे काळ्या
आ
नऊ हजार पाचशे पन्नास झाले.
रोटर नेऊ ना. सत्तर हजार रुपये भाडं होईल.
साडेचारशे वापस.
सत्तर हजार रुपये भाडं, सत्तर हजार रुपये.
ए पोरा, ए ए ले मग.
द्या. कोब्या पस्तीस, कोब्या पस्तीस.
अरे फुलवा येते मी त्याच्याकडून पन्नास.
हा फ्लावर आहे ती पस्तीस आहे.
बोला याच्यात चालू आहे.
फ्लावर आहे पस्तीस आहे.
हा
मावशी इकडून या ना.
सांगते तुला लगेच. अ, माल किती किलो समजा?
आई म्हणा मावश.
हा
माल माल किती किलो आहे समजा?
पाचशे
ए चाम्या बघ ना, हे हो कालीवर होत्या.
काय
अहो मग मी तुम्हाला साडेचारशे द्यायचे
आता बोल.
अहो द्या ना.
पैसे नाही, साडेचारशे सुट्टे जरा.
हाय ना, एक आहे दोनशे दोनशे पन्नास.
हे बघ चम्या म्हणते कोण आहे मंगेश बोंबले?
काय करताय मग?
ए मंग्या
अरे नका रे.
वजन सांगा चला.
चम्या म्हणते मला म्हणले ते
पहिले ऐंशी.
काय नऊ हजार
म्हणतोय बघ.
चाम्या नाही आमचा तेजस बोरकर, सायगावचा चॉकलेट बॉय.
पाचशे पन्नास झाले सगळे. तुम्हाला टोटल माल सांगू किती झाला? बावीस, तेवीस आणि सत्तर
तू बिल गई राहू द्या.
कोणती नको उद्या तुला लाल देतो लाल.
आणि दोनशे सहा. ओके, तीनशे एकवीस किलो माल झाला सगळा.
आजाची चोरी काल लाल ती देतो.
हो.
हे बाई
सोड ती पोपटी एक होती अजून मला नाही काय माहिती.
पोपटी नाही अरे ती निळी काल त्या गौऱ्या काढून नेली, टोपीच नाही राहिली.
मी मी चावीन मी चावीन.
ए थांब थांब थांब, ह्याच्या खाली लाव, ह्याच्या खाली लाव, ह्याच्या खाली लाव. सरस पासष्ट टाक सेम, त्याच्या खाली घे फक्त, म्हणजे सारखायचं नाही खाली. हम्म. राजू रताळ्या. ओके, खाली सरको, खाली सरको, खाली सरको, खाली
टमाटा कसा रे?
टमाटर पस्तीस चाळीस आहे.
सरको, खाली सरको.
पैसे मारतो ना.
मारतो घेऊ
लावली का इथं?
घाल. <laughs> पैसे मागितले विजय जाती का?
नाही तसं नाही, पैसे मागितले नाही.
हा.
सात फुट बिल झालं ना लगेच पाच हजार पाचच बिलच करायचं. ते म्हणते गिरायक एवढं
ओ त्या कोबीला नाव काय करायचंय?
लांडगे, लांडगे.
कोणाला? कोणाला नको, मी तेच बघत होतो.
ते बघ हालत आहे.
हलू दे ना थोडं, हलू दे ना, असं पाहिजे उलट. लय नाही हल्लं पाहिजे तसं.
हे वरती करते, ते वरती कर.
नाही ओके राहू दे, उलट ते बॅलन्सिंग करते. काकडी चाळीसच्या आत देणार नाही.
अरे साठ मान तुझा
साठ नाही मांडायची, चाळीसच मांडायची. टोमॅटो बावीस तेवीस पंचवीस चाललेत पण संपत नाहीयेत आज.
ए भोसरीचा टॉप तो घरी
भोसरी नाही, पिंपरी.
पिंपरीचा नाही का?
पिंपरी मार्केट यार्डचे वामटोळी व्यापारी.
लगेच आवाज रेकॉर्ड होतो. हे नका बोल नका यार. तेवीस चाळीस तीस
अरे काल
ते त्यांनी तुमच्या काढल्यात भैयानी
नाही नाही ए, घ्या दे.
हॅलो
भैयानी काढल्यात.
आमच्याकडे असं आहे काम होत असं आहे.
काय रे?
बरोबर दोन मोठे दिले नाही का तुला?
ए रतन म्हणते रतन.
नाही नाही त्यांनी मी गाडी भरत होतो ना तेव्हा फोन आलता मला सगळ्या डागांचा.
टमाटी काय?
गाडीतला जो डाग आहे सगळा हे घेतलो त्यांनी, फक्त फ्लावर घेतले नाही आणि टोमॅटो घेतला.
टमाटी बावीस अठ्ठावीस तीस पस्तीस सांगितलं गिऱ्हाईक पळात आहे.
ये काय गाडी हो मावशी का है?
कोणसी मावशी
ओ गरम पोकार पोकार.
कर चल.
भैया पोकर पोकर करते.
तेवीस अठ्ठ्याण्णव नव्वद
चालते ना.
तीस साठ ऐंशी.
अरे बाजार आहे ते
थांब थांब, मागे सर थोडा.
आणि तू र म्हणत असेल तर बोल, नाही तर बोलू नको.
हे बघ, घे थांब ना मागे.
ए ते मंग्या काय म्हणते?
नको नको नको. काय म्हणतोय? हॅलो. अरे नाही द्या ना तर आधी गडबडीत काय
ए
अरे एखादं करतील चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही ना जा बघतो. ए जम्या घरी गोळा करू ना सगळं आलो सगळ्यांच्या वावरात जाऊन थोडं थोडं.
ते परवडा नाही का? नको सगळं आहे घरी.
ओके. हा मिरची फ्लावरी टमाटी घरी भेटती नाही ते वेगळं
तिथं हानतीन
काय पार्टी करणार आहे?
काय.
नाही रे.
अरे नाही तू चालला मी आलो.
वन के ची पार्टी आहे तुम्हाला. काय
इकडे म्हण इकडे माझ्याकडे नको.
पैसे चालू झालं पार्टी तोवर नाही पार्टी.
पैसे काय चालू होणार?
के नाम लिखे ना.
ते माहित नाही. हा वो लिखा उनका गाडी में डालने क्या रे.
ए पण किती किती सबस्क्रायबर झाले होते?
हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास watch time. Watch time complete झाला नाही आपला. वॉच टाइमला लय दिवस लागतील अजून.
वॉच टाइम आहे.
म्हणजे
अरे ते पहिले पट्ट्यांचं
इकडून ये, इकडून ये, मी सांगतो. व्हिडिओ चालू आहे, काय बोललं तर सगळे रेकॉर्ड होईल. गडबडीत बोलू नको, चुकीचं बोलू नका, चांगलं बोला.
हो दे, काय नाही मग.
पट्ट्या आहे घरी बांधून तयार आहे. उचल तुमच्या अंगावर जाती पट्ट्या कशाला आणून तुम्हाला?
आई उचल मारे.
चला ये दोन किलो
हा जान दे चल. चव्वेचाळीस चव्वालीस त्याचा संपला माल.
ना नीचे.
तुम्हाला किती टोमॅटो शेट? पाच तीन. ही दोन कुणाला आहे?
दोन काय आहे साहेब?
पट्टा
संध्याकाळी मला फोन करा ना. संध्याकाळचे फोन नाही करत मी, गडबडीत राहतो. त्र्याहत्तर अडुसष्ट.
ए मांडो
भाव काय केलाय भाव टोमॅटोचा?
टमाटर हो सर सेठ जी तीस रुपया.
तीस रुपये दिलात का? अडुसष्ट तीस.